प्रतिबिंब जनमानसांचे.
कोठला येथे भर पावसात आमदार संग्राम जगताप आक्रमक, गोहत्येच्या निषेधार्थ रास्ता रोको, मनपा प्रशासनावर ताशेरे. अहिल्यानगर शहरातील कोठला चौकात सोळा सप्टेंबर रोजी काही अज्ञात समाजकंटकांनी रस्त्याच्या कडेला गोहत्येचे अवशेष टाकल्याने परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. या घटनेविरोधात सकल हिंदू समाजाने आक्रमक भूमिका घेतली. संतप्त नागरिकांनी भर पावसात थेट रस्त्यावर उतरून जोरदार रास्ता रोको आंदोलन छेडले. या आंदोलनावेळी आमदार संग्राम जगताप स्वतः घटनास्थळी दाखल झाले आणि नागरिकांसोबत भर पावसात आंदोलन करत प्रशासनावर थेट हल्लाबोल केला. जगताप यांनी मनपा प्रशासनावर ताशेरे ओढत म्हटले की वारंवार निवेदन देऊनही कत्तलखान्यांवर कारवाई होत नाही, हे प्रशासनाचे अपयश असून जबाबदारांवर कारवाई झालीच पाहिजे.
घडली आणि आपण सर्वजणांच्या ती घटना निदर्शनास देखील आलेली आहे. मी महानगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, या संपूर्ण घटनेला हेच लोक जबाबदार आहेत. तर आमच्या सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने या संपूर्ण प्रशासनाचा, प्रशासन म्हणण्यापेक्षा आपण याला अली जना प्रशासन म्हणू, या अली जना प्रशासनाचा मी निषेध करतो. और हमारी हाजी प्रशासन से दरख्वास्त है कि अभी जो हमको जो जो हाजी प्रशासन ने अपने को सबको अभी दरख्वास्त की है कि हम कल जब चांद बादल में छुप जाएगा और भगवान सूर्य देवता का जब प्रकाश पृथ्वी पृथ्वी पे आएगा, तब हाजी प्रशासन ये कार्रवाई करेगा, ऐसे उन्होंने आश्वासन दिया है. हमारी सकल हिंदू समाज की दरख्वास्त है प्रशासन से कि वो जो आपने कहा है वो आपने हमको लेखी स्वरूप में देना है, हमारी विनती है. आणि मी सगळ्यांना सांगतो की प्रशासनाने हा विषय अगदी गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. आणि जे तुम्ही सांगता घरात चालतं, अमुक चालतं, हे घरामध्ये सुद्धा चालत असताना जो गुन्हा असतो त्याला गुन्हाच म्हणावा लागतो. आणि त्यामुळं जर असे गुन्हे जर बंद झाले नाही साहेब, तर पंचवीस तारखेला या अहिल्यानगर शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी मोर्चा काढण्याचं नियोजन हे पंचवीस तारखेला हे आमच्या वतीनं केलं जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या घटनेचं आपण गांभीर्य घ्यावं आणि आता साहेब हे आपण सर्व प्रशासनाने या ठिकाणी ते उचलावं आणि आमच्या ज्या भावना दुखवल्यात तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, पुढच्या वेळेस जर असं घडलं तर तुम्हाला सांगतो, जिथं गाय कापलेली आपल्याला आमचं गो माता गोवंश कापलेलं दिसल त्या ठिकाणी देखील तुम्हाला सांगतो डुक्कर कापण्याचं काम हिंदू बांधवांच्या वतीनं केलं जाईल, अशी मात्र तुम्हाला खात्री या निमित्ताने व्यक्त करतो.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.